प्रेम जेव्हा हद्दपार करून जातं तेव्हा ते सुंदर राहत नाही, ते धोकादायक बनतं. ही कहाणी आहे अशाच एका प्रेमाची, जे सुरुवातीला स्वच्छ होतं पण शेवटी रक्ताने माखलं गेलं. पुण्यातील एक साधीशी कॉलनी. रोज कॉलेजला जाणारी ती स्वरा दिसायला साधी, पण डोळ्यात एक वेगळाच झगमगाट होता. स्वराच्या आयुष्यात अचानक तो आला, आर्यन. एका मोठ्या बिल्डरचा मुलगा, श्रीमंत घरातला, पण स्वभावाने शांत. पहिल्या नजरेतच दोघांचं प्रेम जुळलं. कॉलेजमध्ये कट्ट्यावर गप्पा, कॉफी शॉपमध्ये भेटीगाठी, हे सगळं अगदी चित्रपटासारखं वाटत होतं. पण कधी कधी चित्रपटांच्या प्रेम कहाण्या जशा हॅप्पी एंडिंगने संपत नाहीत, तसंच या दोघांचंही झालं. स्वराच्या आयुष्यात एक रहस्य होतं जे आर्यनला माहीत नव्हतं. स्वराचा भाऊ विनय एका गुन्हेगारी टोळीशी जोडलेला होता. ड्रग्सचा धंदा, खून, ब्लॅकमेलिंग, पोलिसांच्या यादीत टॉप मोस्ट गुन्हेगार. स्वरा हे सगळं माहीत असूनही गप्प होती, कारण तिला आपल्या भावावर प्रेम होतं. एका रात्री आर्यन आणि स्वराचं हॉटेलमध्ये गुपचूप भेटण्याचं ठरलं. पण त्याच रात्री विनयची एक मोठी डील फसली. हॉटेलच्या बाहेर गोळीबार झाला. स्वराला वाचवण्यासाठी आर्यनने पहिल्यांदाच हातात बंदूक घेतली आणि एका गुंडाला गोळी मारली. त्या क्षणाने प्रेमाचा रंग लाल झाला, रक्ताचा लाल. त्या रात्रीनंतर आर्यन पळत होता. पोलीस त्याच्या मागं लागलेले होते, पण स्वरा त्याच्यासोबत होती. स्वराच्या डोळ्यात भीती होती, पण हृदयात प्रेम. ती म्हणाली, तू गुन्हेगार नाहीस आर्यन, तू माझ्यासाठी लढलाय. पण कायद्याला भावना कळत नाहीत ना, गुन्हा तो गुन्हाच. त्यानंतर काही दिवसांनी पोलिसांनी आर्यनला शोधून काढलं. तो स्वराला शेवटचा फोन करतो, आपण एकत्र पळून जायचंय या जगापासून दूर. स्वरा रडत म्हणाली, हो, मी येते तुझ्यासोबत. पण ती पोहोचली तेव्हा पोलिसांनी आर्यनवर गोळ्या झाडल्या होत्या. स्वरा फक्त त्याच्या रक्तात माखलेल्या मृतदेहाजवळ बसून ओरडत होती. त्या रात्री प्रेम संपलं, पण एकच प्रश्न कायमचा राहिला, आर्यन गुन्हेगार होता की बेगुन्हा प्रेमवीर? प्रेमातल्या काही कहाण्या अधुऱ्या राहतात, पण त्या अधुऱ्या कहाण्या जगणाऱ्यांच्या हृदयात कायमच्या जिवंत राहतात.